नमस्कार, मी सुजाता काळोखे. माझा मोबाईल नंबर आहे 9657012299. तुम्ही पण पेन्शनसाठीच आले काय? होय का? अहो, इथं चक्रा मारून मारून माणूस दमून जाते बघा. एका खेपत काय काम होत नाही. तुम्ही किती वेळा आले इथं? दोन वेळा? अहो, माझी तर ही जवळजवळ सातवी का आठवी खेप आहे बघा. काम काय होईना पेन्शनचं. आलं आलं साहेब, साहेब आलं. मी जाते बरं का आतमध्ये. साहेब नमस्कार. अहो, माझं वाईट जरा पेन्शनचं काम होतं हो. करा की तेवढं. काय म्हणालात? नाही हो साहेब, आत्ताच बघा हे मी काय कागद बिगोत आणलेत बघा. तुम्हाला काय जमतंय का बघा ह्याच्यातलं. समजा आहे बघा ह्याच्यात. हा समजा आहे बघा साहेब ह्याच्यामध्ये. अहो, तुमच्या अगोदर जे साहेब होते ना इथं, ते पण असेच म्हणायचे बघा, मंगळवारी या, गुरुवारी या. पण त्यांनी काय काम केलं नाही बघा. साहेब, अहो तुम्हाला एक विनंती करते, माझं एवढं पेन्शनचं काम करून द्या बघा. अहो, आमच्या गरिबाचं त्याच्यावर तर चालतंय हो सगळं. अहो, ती तरी किती मिळते हो आम्हाला पेन्शन. तेवढ्यात पाण्यात बुडणाऱ्याला काठीचा आधार म्हणतात ना, तसा हा पेन्शनचा आधार बघा आमच्या मोडक्या तोडक्या संसाराला. साहेब असं नका करू, नका नका असं नका करू. करा साहेब एवढं. काय म्हणताय? मंगळवारी येऊ साहेब? अहो, म्या शेतीच्या कामाला जाते बघा, तिथं 200-250 रुपये मिळतात बघा. आणि मंगळवारी आमचा बाजाराचा दिवस बंद राहतोय. काय म्हणाले? मंगळवारी या.
साहेब, अहो चकरा मारून मारून पायाचं तुकडं पडत आलं बघा माझ्या. तुम्हाला एकच विनंती करते साहेब, बघा एवढं पेन्शनचं काम करा. अहो त्या समर साहेबांना जर सांगितलं ना तो एका झटक्यात करेल, पण आपल्याला असं काय वाटतंय की एवढ्या तेवढ्यासाठी कुठं त्यांच्या दारात जायचं आणि त्यांना कागाळी सांगत बसायचं. करा साहेब तेवढं बघा. आता तुम्ही म्हणताय म्हणून मी मंगळवारी येते बघा. तेवढं करा बघा साहेब. हे कागदपत्र तुमच्याकडेच राहू दे.